नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
हे वारंवार
तर अशा प्रकारे हा बनवलेला आहे. याची क्वालिटी आणि क्वांटिटी तुम्ही बघू शकताय.
त्यांना ब्रिज या ठिकाणी उपलब्ध व्हावा आग्रही होते.
एक नंबरचा रस्ता बनवलेला आहे आणि मी आभार.
आग्रही त्या माध्यमातून त्यांनी प्रशासनाशी पत्रव्यवहार देखील केला, परंतु तसं होताना काही दिसलं नाही. पुलाचं घाईघाईत झालेलं उद्घाटन आणि त्याच्यानंतर पडत असलेले सातत्याने खड्डे याकडं लक्ष वेधण्याकरता सन्माननीय आणि या पुलाची निकृष्टता लक्षात घेता सन्माननीय नेते राजूदादा पाटील यांनी सन्माननीय मुख्यमंत्री यांना एक पत्र लिहिलं आणि या पूर्ण पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणी केली. या मागणीला प्रतिसाद देत या 5 तारखेला मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांना PWDनी निर्देशित केलेलं आहे की आपण या पुलाचं बांधकाम जे आहे हे VJTI या संस्थेमार्फत याचं ऑडिट करून अहवाल आमच्या कार्यालयाला सादर करावा असं निर्देशित करण्यात आलेलं आहे. ह्या अहवालाअंती बरंचसं काही गोष्टी ज्या आहेत या सामोरे येणार आहेत. धन्यवाद.